नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन मैदान अपडेटमध्ये. तर आज आपण आलो आहे बेनाडीमध्ये आणि बेनाडी रेसिंग असोसिएशन यांच्या वतीनं जे मैदान आयोजित करण्यात आले 28 तारखेला, त्याबद्दल आपण त्यांची कमिटीची मुलाखत घ्यायला आलो आहे. तर नेमकं नियोजन कसं असणार आहे, काय असणार आहे, सगळ्या ज्या व्यवस्था आहेत, कारण त्यांनी यावेळी खूप बदल केला या मैदानाला. कारण जे कायम मैदान असतंय, सगळ्या व्यवस्था ज्या असतात त्यात संपूर्णपणे बदल आहे. तर मग आता ते बदल नेमका काय आहे, मैदानाचे गट कसे सुटणार आहेत, कोणते गट आहेत, परत न इतर ज्या काय सोयीसुविधा ज्या पब्लिकला ज्या काय केल्यात, पार्किंग व्यवस्था किंवा इतर काय आहे, ते सगळं आपण आता कमिटीला विचारणार आहे. तर आपण सुरुवात करूया. तर तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव गुंडू मंगावते, बेनाडी.
मग आता तुम्ही हे नियोजन कसं कसं केलं आहे, गट कुठलं कुठलं आहे, त्याबद्दल आता आपल्या प्रेक्षकांनी माहिती द्या सगळी.
चिक्कोडी लोकसभेचे जनप्रिय खासदार अण्णासाहेब अण्णा जोल्ले व निपाणी विधानसभेचे आमदार माननीय श्री शशिकला वहिनी जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली जोल्ले उद्योग यांच्या वतीने भव्य दिव्य बैलगाडी शर्यत बेनाडी माळात भरण्यात आलेलं आहे. दिनांक 28/1/2024, वार रविवार.
मग आता हे जोल्ले मॅडमांच्या आणि अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली बेनाडी रेसिंग असोसिएशन यांचं सगळं नियोजन आहे. तर आता बक्षीस त्यांना किती आहे, काय आहे, ते सगळं आता त्यांनी सांगतील. जनरल गटाला किती आहे, ब गटाचे काय नियम आहेत, ते सगळं सांगतील त्यांनी. आता जनरल गटाचं बक्षीस.
जनरल अ गट 5 लाख, द्वितीय क्रमांक 3 लाख, तृतीय क्रमांक 2 लाख.
प्रवेश फी.
प्रवेश फी 5% ठेवले आहे, 25,000 रुपये प्रवेश फी आहे.
हां.
ब गट प्रथम क्रमांक 2 लाख, द्वितीय लाख आणि तृतीय 50,000 आहे. त्याला प्रवेश फी आहे 10,000. ब गटाच्या मैदान नियम आहे, जनरल मैदान 50,000च्या वरील जनरल मैदानाला पळलेली बैलं ब गटात चालणार नाही. देशिंगला लाखाला ब गटाला पळलेली बैलं बँड माळा चालतील. हे नियम जनरल बैलाला तेवढंच आहे. नवतर मैदान, नवतर आदत मैदान आहे. प्रथम क्रमांक 50,000, द्वितीय 30,000 आणि तृतीय 20,000 आहे. प्रवेश फी आहे 2500.
हां, म्हणजे ही पण 5%च प्रवेश फी आहे. आणि ते नवतरचा नियम काय आहे?
नवतर नियम आहे, ओपन आदतला पळलेली खोंड नवतरला चालणार नाही आणि नवतरला एकदम फाईट पळलेली खोंड नवतरला काय ऑब्जेक्शन नाही.
हां हां
ओपनचा खोंड आला तर सोडू देणार नाही.
हां, सांगा.
ओपन आदतचा खोंड मैदानावर आला तर ते सोडू देणार नाही. ओपन जाचा खोंड तर पट्ट्यावर येऊन खर्चात पडू नका, आणताना ओपन जाचा खोंड घेऊन येऊ नका. आणि देशिंगला नवतर आदतला पळलेली खोंड बॅन नवतर आदतला चालतील.
तर कुठलं?
घोडा बैल.
हां, घोडा बैल.
50, 30, 20 आहे. त्याला प्रवेश फी 2500 आहे.
मग ही पण 5% प्रवेश फी आहे घोडा बैल.
5% प्रवेश फी आहे. आणि घोडागाडी नवतरचा घोडा आणि जनरलचा घोडा 25,000, प्रथम क्रमांक 25 आहे, द्वितीय 15 आहे, तृतीय 10 आहे.
त्याला प्रवेश फी आहे 1250 रुपये.
तर ही झालं बक्षीस. हां हां ही पण 5% आहे. तर ही झाली मैदानाची बक्षिसांची वितरण म्हणजे जे कशी असणार आहे, काय असणार आहे. तर आता आपण इतर काय व्यवस्था आहेत ते पण विचारूया. तर तुम्ही म्हणजे पब्लिकला जे काय आत येते फायनलला, तिथं तुम्ही काय बॅरागेट्सची काय व्यवस्था केला आहे किंवा बसायला काय काय व्यवस्था केला आहे?
हो, बॅराकेडचं व्यवस्था केलेलं आहे आणि बसायला एका साईडला गॅलरीची व्यवस्था बी केलेलं आहे बसायला.
बसायला गॅलरी
तर आता हे झालं म्हणजे पब्लिकची बसायची व्यवस्था, पाण्याची पण व्यवस्था तिथं काय असणारच आहे पाणी प्यायला ते.
हो
तर तुम्ही आता मगाशी आपली चर्चा झाली की तुम्ही प्रत्येक बैल जनरलचं गट एका ठिकाणी बांधायला, परत न ब गटाचं एका ठिकाणी सगळी बैलं अशी कायम कशी मिक्सिंग असतात,
हो,
तसं
आत कुठं पण कोण पण असते, तसं काय आता ते?
त्याला आम्ही काय केलं आहे, जनरलचा गट त्याला चॉकपट टाकून एक हे काय तयार करायचं, कप्पा तयार करणार.
हां
जनरलचा गट कुठं लिहिलेला असते तर जनरलच्या गाड्या सोडावं, ब गट कुठं लिहिलं तर ब गट सोडावं, आदतवाले आदतला सोडायचं, घोडागाडीवाले घोडागाडी सोडायचं, घोडाबैलवाले घोडाबैलमध्ये सोडायचं.
हां हां
ते ब्रॅकेट सोडून बाहेर सोडू नये, ते ब्रॅकेटच ते गट सोडावं, इकडे तिकडे चालणार नाही.
हां हां. तर आता जे बैल मालकांना पब्लिकला जे काय आव्हान आहे, परत तसंच गाडीवानांना जे काय आव्हान आहे ते बेनाडी रेसिंग असोसिएशनचे जे मुख्य आहेत ते सांगतील तुम्हाला.
हे बघा, येते वेळी घरातून बैल टेम्पोतून चाबूक अथवा बॅटरी घरातून वटच घेऊन येऊ नये असं आमचं आव्हान आहे.
हां
आणि घेऊन इथं आल्यास त्यासनी सक्त शिक्षा होईल. आणि एक सांगतो, हे जे नियम आहेत का नाही, ह्या प्रकारे जर गाडीवानाने आणि बैल चालकांनी राहावं आणि असंच मैदान हे एकसुंब्याचं बी असंच होणार.
बरोबर, एकसंब्याचं पण मैदान मित्रांनो
हे आणि अनेक सांगतो, इथं शिक्षा जर झाली तो गाडीवान खाट झाला तर तिथं त्याला प्रवेश नाही, कर्नाटकात त्याला कुठेही प्रवेश नाही.
हां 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 बरोबर.
हे आमचं आव्हान आहे.
तर मित्रांनो, जी इथं जो काही गाडीवर एक चूक करल त्याला एकसंब्याच्या मैदानाला तसंच बेनाडी रेसिंग असोसिएशनची जी मैदानं आहेत त्या कुठल्याच मैदानावर त्याला प्रवेश दिला जाणार नाही, असंही नियम आहे त्यांचा.
हां.
आणि हे डांबरी काय आहे सुळकुडमाळा जात्याला वडापाव सेंटरचं सर्वांचं व्यवस्था त्या डांबरीवर लावून सहकार्य करायचं आहे, कारण पब्लिक भरपूर असल्यामुळं सर्वजण नाश्ता सेंटर लवकर लवकर येऊन डांबरीच्या साईड डांबरीवर पार्किंग करायचं आहे. आणि टेम्पो काय असतील, बैलांचं टेम्पो उतरून टेम्पो पार्किंग व्यवस्था केलेली आहे. चार चाकी दोन चाकी पार्किंग व्यवस्था केलेली आहे. आणि आमच्या या मैदानावर Sanglikar Sudip येऊन आम्हाला यूट्यूब चॅनलचं मुलाखत घेतलं, त्यांचंसुद्धा मी सहर्ष स्वागत करतो.
Thank you.
एक महत्त्वाची सूचना आहे, बेनाडी रेसिंग असोसिएशन मार्फत गाडीवान व गाडी मालकांसाठी ज्या वेळेला गाड्या कलरला जातील त्यावेळेला फक्त 2 गाडीवान असतील, त्याच्या व्यतिरिक्त कुणी दुसरा माणूस तिथं जर आला, मालक असू दे, बाहेरचा प्रेक्षक असू दे, कोणी जर आला, जर त्या कॅमेऱ्यामध्ये आढळल्यास सरळ सरळ गाडी कॅन्सल करण्यात येईल. ही महत्त्वाची सूचना ही तुम्ही नोंद घ्यावी.
जे बॅरिकेडची व्यवस्था केलेलं आहे, प्रेक्षकांनी ते बॅरिकेड पाडून दुरुपयोग करू नका, व्यवस्थित मैदान पार पाडा.
बेनाडी माळात सुरक्षित येऊन सुरक्षित मैदान बघणे, त्याशिवाय जास्ती बॅटरी काठी अथवा आडवं येऊन पळून बॅटरी लावल्यास त्याला माळात पळून मारण्यात येईल आणि त्याशिवाय पट्ट्यावर आल्यानंतर त्याला शिक्षाही देण्यात येईल.
बंद कर, बंद कर जरा.
ती गाडी सकट कॅन्सल करण्यात येईल.
बेनाडी मैदानाला येणाऱ्या शर्यत शौकीन असतील किंवा बैल मालक असतील, शर्यतप्रेमी असतील, घोडागाडी प्रेमी असतील, त्यांनी काय करा, बेनाडी मैदान आहे व्यवस्थित पार पडायला सहकार्य करा. कोणत्याही प्रकारचा गैरवापर करू नका. बॅटरी लावलो, काठी लावलो, कारण बेनाडी रेसिंग असोसिएशन ते गालबोट लागायचं नको. आणि हे कर्नाटक मर्यादित असू दे किंवा महाड असू दे, सगळीकडे मैदान बेनाडीच्या प्रमाणात होऊ देत, हीच आमची रेसिंग असोसिएशन वतीने एक इच्छा आहे. मैदान सगळीकडे करेक्ट करा, सगळेजण सहकार्य करा, बेनाडी मैदान व्यवस्थित पार पडूया, हीच विनंती आहे.